शककर्त्यांचा मेरुमणी तू, राजर्षींचा राजा.
मी अनिल कासले, न्यू शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जांभवडे, तालुका कुडाळ या प्रशालेचा मुख्याध्यापक तथा प्राचार्य असून आमचं मूळ निवासस्थान कुणकेश्वर नजीक इळये या गावी आहे. इथे राहणारा माझा पुतण्या श्री नितेश कासले जून पंचवीसमध्ये स्वराज्याभिषेकासाठी रायगडला गेलेला होता आणि तिथून त्याने ही शिवसृष्टी उभारण्याची प्रेरणा घेतलेली आहे. शिवजन्मापूर्वी गड किल्ले होते, सह्याद्री होता, शूरवीर मराठे मावळे होते, परंतु एकाही मराठ्याला असं वाटलं नाही की स्वतःचं असं स्वतंत्र असं मराठ्यांचं स्वराज्य असावं, हिंदवी स्वराज्य असावं. उलट ते भाकरीसाठी मोगलांची चाकरी करत होते. सगळीकडे अन्याय अत्याचार मोगलांचा माजलेला होता. अशा वेळी शिवरायांचा जन्म झाला. शिवरायांचा जन्म हेच या स्वराज्य स्थापनेचं मूळ कारण आहे. शिवचरित्रामध्ये विजयाच्या प्रसंगाहून संकटांचेच प्रसंग जास्त दिसून येतात, पण शिवरायांनी गनिमी काव्याने त्याच्यावरती मात केली. आज नवीन युवा पिढी इतिहास वाचत नाही, पण हा देखावा बघितल्यानंतर नवीन सगळे विद्यार्थी किंवा नवीन लहान बालकं शिवमुद्रेचा अर्थ विचारतात किंवा हे सगळे प्रसंग समजून घेतात. हीच या देखाव्याची फलश्रुती आहे. अशा देखाव्यांमधून शिवरायांच्या आदर्शांचा जागर करण्याचं काम नितेशने केलेलं आहे. राष्ट्रभक्ती, ज्ञान, विज्ञान, सुसंस्कार, सर्वधर्म समभाव, पर्यावरण जागरूकता ही आज अभ्यासक्रमात असणारी मूल्य शिवरायांच्या राज्यकारभारात होती आणि प्रजेवरती कल्याणाचं छत्र धरणारे ते छत्रपती शिवाजी महाराज. सर्व चॅनेलला कासले परिवाराकडून धन्यवाद.